नमस्कार मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय की आता सिग्नलवर अद्वैतची गाडी थांबलेली असते तेव्हा मात्र गजरा बघून कला खूप खुश होते आणि हे अद्वैत ऐकतो. परंतु आता गजरावालीने विचारताच ती नकार देते, नकोय मला. पण हे मात्र अद्वैतने बघितलेलं असतं की तो गजरावाल्यांना खुणावतो की तुम्ही या साईडने या. दुसरीकडे कला मात्र मनाशी विचार करते की मला गजरा आवडतो पण ह्याला काय करायचं आहे, त्याला काय फरक पडणार आहे, असंच ती मनाशी विचारते. तेवढ्यात मात्र अद्वैत तो गजरा गजरावाल्याकडून घेतो आणि आता इकडे कलाच्या केसामध्ये माळतो आणि तिला हळूच म्हणतो की एखादी गोष्ट आवडली ना तर ती करायची असते आणि ती घ्यायचीच असते. त्यानंतर मात्र आता तो आपला हात तिच्या गालाला लावतो आणि स्पर्श करतो. हे बघून मात्र कला खूप खुश होते. आता अद्वैतला माझ्या मनातलं कळायला लागलंय असं ती विचार करू लागते. आता दोघांची जोडी जी आहे ती खरंच खूप रंजक वळणावर आलेली आहे. दोघांना एकमेकांच्या मनातलं कळायला लागलंय, दोघे एकमेकांवर प्रेम करताय. त्यामुळे तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.